नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर कसे आहात तुम्ही? आणि तुम्ही ठीक असाल मी अशी अपेक्षा करते. मी तर ठीकच आहे. आणि हे बघा काय आहे, तर हे आपली कपाशी आहे. तर चला आता कपाशीमध्ये आपली फवारणी आहे आज कपाशीमध्ये. तर फवारणी काहून आहे हेही तुम्हाला सांगतो, कारण अशा फुलपात्या गळत आहे. थांबा तुम्हाला दाखवते मी, आपल्या फुलपात्या गळत आहे कपाशीच्या. हे बघा, हे बघा अशा पात्या गळत आहे ना. हे बघा याला बोंड आहे, असे बोंड गळत आहे पराठीचे. याच्यासाठी फवारणी काढणं खूप आवश्यक आहे, फवारणी मारणं खूप आवश्यक आहे. हे बघा फुलपात्या गळत आहे. बा बोंड तयार व्हायच्या पहिलेच फुलपात्या गळणं सुरू झाल्या आहे. प्रत्येक झाडाला बघा कशा कशा गळ आहे, त्यासाठी फवारणी मारणं खूप आवश्यक आहे आता. तर चला आता आपण फवारणी मारून घेऊया इथे. फक्त एवढंच डुंगा आहे आमचा, इथून तिथपर्यंतच आहे. तर हे लवकर लवकरच होऊन जाईल फवारणी. चला लवकर लवकर मारून घेऊया. तर चला आता तुम्हाला दाखवते आम्ही पाणी कुठून आणतो फवारणीसाठी आणि औषध तयार करायचं आहे तिथं. तर हे बघा आमचं फवारणीचं औषध तयार करणं सुरू आहे. तर जे जे कोणी शेतकरी बांधव हा व्हिडिओ बघत असेल तर ते व्यवस्थित बघा कोणतं कोणतं औषध वापरलं गेलं आहे आणि औषधीचं नाव वगैरे तुम्हाला पाहिजे असेल तर मी तुम्हाला तशी तुम्ही कमेंट करा, मी तुम्हाला सांगते. आणि बघा आता औषध टाकत आहे तो. आणि अशा प्रकारे आमचं औषध तयार करून आता झालंच आहे. आणि फवारणीचं औषध हे मी स्वतः कधीच तयार करत नाही, ते किशोरलाच तयार करायला लावते, कारण कसं आहे त्याला आधीपासून अनुभव आहे. मी तर नंतर आली, पण त्याला लहानपणापासून अनुभव आहे शेतीचा आणि कोणतं औषध कोणतं कसं मारायचं आणि कोणत्या याला हात लावायचं, कारण कसं असते कीटकनाशकं असते, जहरीले असते ते, त्याच्यामुळे एखाद्या वस औषधीला जर आपला हात लावला त्याचे साईड इफेक्ट पण होते. त्याच्यामुळे काही मी हात लावत नाही, औषध हे त्यालाच तयार करायला लावते आणि मग तयार केल्यानंतरच मी हात लावते त्याला. आणि फवारणीसाठी आमचं पाण्याचं ठिकाण बघा, आम्ही तिथे एक गड्डा तयार केला आहे, कारण कसं या धुऱ्यावरून त्या धुऱ्याला जासाठी खूप लांब आहे वावरं, म्हणजे कसे जवळजवळ नसतात, तर तेवढ्या लांबून पाणी आणायला आणतपर्यंत नेतपर्यंतच खूप वेळ होऊन जातो. त्याच्यासाठी आम्ही इथेच गड्डा तयार केला आहे आणि इथलंच पाणी आम्ही सोयाबीन म्हणजे फवारणीसाठी वापरतो.
आणि आता आपला फवारणीचं औषध तयार झालं आहे. तर चला आता फवारणी मारायला. आणि आता फवारणी मारायला सुरुवात केली आहे मी. तर बघा अशा प्रकारे फवारणी मारली जाते. झाडे छान खालून वरपर्यंत अशी फवारणी मारली जाते. तर बघा कोणाकोणाकडे कोणते कोणते कामं सुरू आहे तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आमच्याकडे तर खूप गोंधळ आहे कामाचा, कारण इकडे फुलपात्या गणणं सुरू आहे आणि तिकडे सोयाबीनची मोठी फजिती होऊन आहे. कारण कसं आहे माहिती आहे का, सोयाबीनमध्ये एवढा भयानक कचरा होऊन आहे, बाया माणसं सोयाबीन कापायला तयार नाही आहे. आणि इकडे कापसाचं नियोजनही आवश्यक आहे, नाही तर मग हेही नाही ना तेही नाही असं होणार आहे. त्याच्यामुळे आता टेन्शनच आहे आमच्या मागे. तर चला म्हटलं आता पहिले आधी फवारणी एक एक तर कामं करणं आवश्यकच होतं, त्याच्यामुळे आता पहिले फवारणी करून घ्यावी आणि मग फवारणी झाल्यानंतर मग कापसाच्या मागे लागावं. आणि आज ऊनही चांगली चटक्याची आहे. सकाळी आभाळ होतं आणि आता भरपूर ऊन आहे. पण ऊन वारा पाऊस हे शेतकऱ्याला झेलावंच लागतं. तर अशा प्रकारची आमची फवारणी सुरू आहे.
हो.
पण मनामध्ये एक टेन्शन आहे का ते इकडे हेही काम तिकडे तेही काम, कसं होईन कसं नाही या गोष्टीचा विचार चालू आहे आता. आणि विचार करता करताच हे कामंसुद्धा सुरू आहे.
शेंड्यावर का शेंड्यावर शेंड्यावर मारायचं, खाली नाही मारायचं.
त्याच्यामुळे तुम्हाला आज दिसत असेल माझा चेहरा थोडासा उतरलेला आहे, कारण
शेंडा फक्त शे हां, फक्त शेंडा. हां हां, गोल गोल फिरवायचा बस.
थेट नकार दिला सोयाबीन कापायसाठी, त्याच्यामुळे टेन्शन तर येणारच आहे ना. तर चला म्हटलं आता ते नाही तर हे तरी काम सही, हे तरी करून टाकावं. तर म्हणून आता कपाशीला पटापट फवारणी मारणं सुरू आहे.
पाच मिनटं झाला आहे.
आणि फवारणी मारणं झाल्यावर लगेचच आम्ही ते बाजूच्या गावाला जाणार आहोत विचारायसाठी. आणि अंदाज तर वाटत नाही आहे, पण आता बघू. आणि आमची कपाशी बघा कुठपर्यंत वाढत आली आहे आणि तुमच्याकडली कशी आहे तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आमची ही एका एकरातली कपाशी आहे, तिकडे परत एक दीड एकर लावून आहे कपाशी. तर आणि पहिली शिताई आमच्याकडे दसऱ्याला होते, दसऱ्यामध्ये शिताई होते कप कपाशीची. म्हणजे जो पहिला कापूस असतो निघतो तो कापूस तोडला जाते दसऱ्याला. आणि मग तीन तोडे चार तोडे असे होतात, कोणाचे तीन होते कोणाचे ताळ चार होते. तर आमच्याकडे तीन तोडे चांगले होते आणि चौथा तोडा काही तसा काही राहत नाही, एक एक असते.
तर पुन्हा जेव्हा कपाशी आपण तोडतो म्हणजेच कापूस वेचतो, आमच्याकडे कापूस वेचणं असं म्हणतात त्याला. तर जेव्हा कापूस वेचायचं सीझन येते, सीझन म्हणजे आताच हिवाळ्यापासून सुरू होतो, तेव्हा खूप मजा येते. दहा दहा बारा बारा बायांचा ग्रुप असते आणि त्या बाया कापूस तोडायसाठी येतात, म्हणजेच कापूस वेचायसाठी येतात. आणि किलोप्रमाणे असते, एका किलोचे सात रुपये आठ रुपये, जेवढी बाई जेवढे किलो कापूस वेचणार तेवढे त्यांना पैसे दिले जाते. आणि रोज कापूस हा दिवसभर वेचला जातो आणि संध्याकाळी मोजला जातो. तेव्हा आम्ही मोजतो वगैरे, तर ते तो व्हिडिओसुद्धा आम्ही तुम्हाला दाखवणार आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, समोर खूप छान छान असे व्हिडिओ येणार आहे आपले. तर आणि कापूस लागल्याबरोबर झाड हे हिरवंगार नाही, तुम्हाला पांढरं पांढरं दिसणार बघा. खूप छान असा तो म्हणजे कापूस येतो झाडाला. आणि आमच्याकडे गावा आमच्या गावातच बाया भेटतात कापूस वेचायसाठी. कोणत्या कोणत्या ठिकाणी कसं असते, बाया मिळत नाही तर परगावहून बाया आणावं लागते. तर ज्या ज्या गावात आमच्या विदर्भामध्ये जिथे जिथे बाया मिळत नाही त्यांनी झाडीपट्टीतून बाया आणते. म्हणजे झाडीपट्टी वेगळी, विदर्भातलाच भाग आहे तो, पण झाडी म्हटलं जाते त्याला. तर झाडीतून बाया आणते खास कापूस वेचण्यासाठी. आणि कापूस वेचेपर्यंत त्याला त त्या बायांना राहायची व्यवस्था वगैरे केली जाते. आणि मग कापूस वेचला झाल्यानंतर त्या बाया मग जातात परत आपल्या गावाला. पण आमच्याकडे बाया भेटतात, त्याच्यामुळे आम्ही काही कापूस वेचायला बाया आणत नाही. आम्ही आमच्या इथेच आमच्या गावातच सांगून ठेवतो आणि आमच्या बांधलेल्याच बाया आहे, तर त्यांना सांगतो नेहमीच्या. आणि त्या आणि मी मिळून आमचं लवकरात लवकर झालं पाहिजे म्हणून कापूस वेचून घेतो. पण टेन्शन हे आम्हाला सोयाबीनचं आलं आहे, कारण सोयाबीनमध्ये बायांनी थेट नकार दिला की आम्ही सोयाबीन कापणार नाही म्हणून. कारण कोणाचंही झालं कशा कापणार आहे, कारण कचरा खूप आहे सोयाबीनमध्ये, त्याच्यामुळे त्या कापणार नाही यावेळेस सोयाबीन आमचं. तर आता विचार चालू आहे कसं करावं का करावं. तर बघा आता सोयाबीनला या कपाशीला आपली फवारणी झाली आहे आता. तर चला आता घरी जाऊया, संध्याकाळ झाली आहे, संध्याकाळचे सहा पाच वाजले आहे आता. तर चला आता. तर आता आता विचार केला आहे आम्ही की यावर्षी सोयाबीन हे हार्वेस्टरनंच काढायचं म्हटलं. कारण कसं आहे माहीत आहे का, सोयाबीन आता काढतो म्हणलं आपण, बाया लावून बाया लावून कापतो म्हणलं तर बाया घेणारच नाही, कारण एवढा भरपूर कचरा आहे तिथं, जायला जागा नाही. पहा किती कचरा आहे पहा बरं. आणि मला दुरून दुरूनपर्यंत सोयाबीन काही दिसणार नाही. तर त्याचसाठी आता विचार केला आहे का सोयाबीन काही कापायला हुंडा आता द्यायचा नाही, डायरेक्ट हार्वेस्टर आल्याबरोबर हार्वेस्टरच लावायचा. तर आता एका शेतातलं आमचं झालंच आहे, याला आठ दिवस बाकी आहे. आणि पाच तारखेचा तर पाऊस सांगितला आहे पंजाबराव ढग साहेबांनी. आता माहीत नाही कसं का होते तर, देवाच्या भरोशावर सगळा कारभार आता शेतकऱ्यांचा.
आणि कालही इकडे पाऊस झाला होता शेतामध्ये. तर पाण्या पावसाचं काही सांगता येत नाही, मोठा प्रश्न पडला आहे आता कसं करावं का करावं तर. पण आता हे गोष्ट म्हणजे आम्ही असं ठरवलं आहे की हार्वेस्टरनंच काढायचं. आता कधी काढणं होते का काढणं होते ते काही आम्हाला आता माहीत नाही. तर चला आता भेट भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि व्हिडिओ कसा वाटला तर एक छोटीशी कमेंट करा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय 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 बाय.